टोलनाक्यावर कर्मचारी कार चालकात हाणामारी, टोलवर तुफान राडा, वाहन चालक कर्मचारी एकमेकांना भिडले. पिंपळगाव बसवंत येथील टोलनाक्यावर टोल भरण्याच्या वादातून टोलनाक्यावरील कर्मचारी व प्रवाशात जोरदार हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या प्रकरणी पिंपळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळगाव टोलनाक्यावर कारने जाणारा एक युवक आणि टोलनाका कर्मचाऱ्यामध्ये गाडी सोडण्यावरून वाद झाला. पुढे हा वाद वाढत गेल्याने याचे पर्यवसान हाणामारीत झाले. प्रवासी, तरुण व कर्मचाऱ्यात बेदम मारहाण झाली. दरम्यान बघ्यांची गर्दी जमल्यानंतर काहींनी मध्यस्थी करत वाद मिटवला. मात्र संबंधित युवकाने वीस ते पंचवीस युवकांना घेऊन टोल नाक्यावर पुन्हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र पिंपळगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी या घटनेची दखल घेत दहशत निर्माण करणाऱ्या युवकाविरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. कर्मचाऱ्यांनी त्या तरुणाला यथेच्छ चोप दिल्यानंतर त्या तरुणानेही आपल्या सहकाऱ्यांना लाठाकाठ्यांसह बोलावत आपली ताकद दाखविण्याचा प्रयत्न केला. परंतु तोपर्यंत पिंपळगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान पिंपळगाव टोल प्रशासनासह कर्मचारी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी तळ ठोकून होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थापन केलेल्या तपासणी नाक्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसमोर रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी हाणामारीची घटना घडली. हाणामारी सुरू असताना कोणीही उपस्थितांचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे येथील टोलवर सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pimpalgaon Baswant, Nashik.